येथे टिंबटिंब हे प्रसिद्ध मंदिर आहे. पर्याय पहा, ए मीनाक्षी मंदिर, बी सूर्य मंदिर, सी शिव मंदिर, डी विष्णू मंदिर. उत्तर आहे बी सूर्य मंदिर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात पहिली सूतगिरणी कोठे सुरू झालेली? पर्याय पहा, A Mumbai, B Pune, C Nagpur, D Amravati. उत्तर आहे ए मुंबई या ठिकाणी. दुस तिसरा प्रश्न, पुष्कर तलाव भारतात कोणत्या शहरात आहे?